गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण केलं आपला ट्रॅक्टर चालू. आपण जाणार आहे आता फटका पाडायला. ट्रॅक्टर बिक्टर पुसून घेतला आता. बघू शकता फडक्यात जोडलेले आपण कालच रात्री फडक्या पाडून आलो आपण, म्हणून आपण आता लवकरच चाललो आता. तर तुम्हाला वावर गेलो. बघू शकता मित्रांनो, आपले फडके कसे पडलेले आहेत तुम्हाला दाखवतो आता. इकडे पण सगळीकडे दाखवतो. बघू शकता अशा फडके पडलेले आहे आपल्या ट्रॅक्टरने. बघू शकता ट्रॅक्टर इथं, इकडं पहा, सगळीकडे पहा, अशाच फडके पडलेले आहे. हे बघा, बघू शकता अशा फडके पडलेले आहे आपल्या ट्रॅक्टरने. चांगल्या पडल्या का नाही कमेंटमध्ये सांगा आपल्याला. बघू शकता प्लेन फडकी आहे. बघू शकता इकडं पण प्लेनच आहे. आणि आधी असं रान आहे, बघू शकता असं रान आहे, त्याला आपण तसं रान केलेलं आहे. घेतो एवढ्या मारून राहिलेल्या, तिथपर्यंत झालेलं आहे, तेवढ्या दिसते तेवढपर्यंत झाडं थोडेच राहिले आता. घेतो मारून. आता रवाना झालोय घराकडे. बघू शकता मी आता घेतलेले पेरणी यंत्र जोडून. हे आपल्या आई टिकल्याची थैली, म्हणजे आपल्याला जायचं होतं मका पेरायला, त्याच्यामुळे आपण लवकरात लवकर चाललेलो आहे आपल्या दुसऱ्या लोकेशनवर. आता पहिल्या लोकेशनवर काम झालेलं आहे आपलं, आपण झालेलो आता दुसऱ्या लोकेशनवर रवाना होणार आहे लगेच. बघू शकता ट्रॅक्टर चावी आपल्या डिझेलला पण जाणार. आपण बघू शकता आपण आलतो वस्तीवर, एक गाई पहा म्हशी तिथं. आपण आलो तिथं खताची गोणी टाकायला आला, खताची गोणी टाकून लगेच रवाना होणार आहे शेताकडे. बघू शकता आपलं खत संपलं होतं, त्याच्यामुळे आपण ट्रॅक्टर उभा केलं होतं. आपलं झालं आता थोडंच राहिलं पेराचं, एक 4-5 फडक्या राहिल्यात जवळपास अर्धा असं होतं आहे आपलं पेरणी यंत्राने. आणि जास्त मोसंबीचं रान पण नाही सुटत, बघू शकता एवढंच रान सुटतंय फक्त. कसल्या पडल्या फडक्या कमेंटमध्ये सांगा. बघू शकता आपला आता मित्र बसलेला आहे, आपण काढतो व्हिडिओ.
बघू शकता, झाले आपले मका पेरणं आता. मका झालेलं आहे आता. बघू शकता की झालेले आपली कंपल्सरी. बघू शकता, इथं झालेलं आहे आपलं पेरणं. आता आपण घेतो बी काढून. बी काढणं झाल्यावर परमेश्वरची इथं जायचं आपलं बाजरी पेरायचं. त्याच्यामुळे इथं येऊन थांबलेलं आहे ते वाडूलचा. नाही तर इथं थांबायला तो काय रिकामा नाही आहे. तो कामाचे माणसं आहेत आणि आपण रिकामी माणसं आहे सध्या. आहे की नाही परमेश्वर भाई? बघू शकता मित्रांनो, आपण आलो बाजरी पेरायला. तिथं बाजरी आहे, तिथं बॅग फोड राहिलाय, बॅग खताची ती. करतो चालू आता, भेटतो मला नंतर. बघू शकता, एवढं राहणे ते घेतो एवढं पेरून. जास्त काही मोठं नाही आहे, एकच थैलीच आहे. आपण आपल्या मित्राला बसवलं ट्रॅक्टर आणायला, त्याला पण इथं चांगल्या प्रकारे ट्रॅक्टर आणता, तर आपण त्याला बसवलेलं आहे. आपल्याला थोडंसं थांब म्हणलं, बघ म्हणलं कसं आणतं, तर बघू शकतो कसं आणतो ट्रॅक्टर. आता आपण काढतो ब्लॉक. बघू शकता, बाजरी मस्त लागते. इथं आणून फडक्या बाग कशा पडलेल्या आहे इकडं. शकतो. फडक्या पण एक नंबर पडल्या आहेत ते. चला, भेटतो मला. ट्रॅक्टर आणले हाणून. बघू शकता मित्रांनो, आपण आलो आता तिसऱ्या लोकेशनवर. आपल्या इथं पाडायचे फडक्या, ह्या इथून तो तिथं फडक्या पाडायच्यात. घेतो फडक्या पाडून, भेटतो मला नंतर. बघू शकता मित्रांनो, आपण आलो चौथ्या लोकेशनवर. बघू शकता, इकडं पाच वारणं झालं, आपलं इकडं झालं. आता थोडं राहिलंय ते सूर्यऊर्जा पसलं तेवढं पाचट वारून घेतो. बघू शकता, तिथला पाचट वारायचं आपल्याला, थोडं राहिलं आता. हे ब्लॉग इथंच एंड करतो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.